डोंबिवलीतील MIDC phase 2 मधील कंपनीमध्ये गुरुवारी 23 मे रोजी भीषण स्फोट झाला. ओमेगा, अमुदान, हुंडाई सर्व्हिस सेंटर, अंबर केमिकल, सोहम इंजिनिअरिंगच्या बाजूचा परिसर या स्फोटानंतर आगीच्या विळख्यात आला. या स्फोटानंतर डोंबिवलीत खळबळ उडाली होती. गुरुवारीही काही मृतदेह बाहेर काढण्यात आले होते. आज सकाळी आणखी 2 मृतदेह बाहेर काढण्यात आले. त्यामुळे आतापर्यंत मृतांची संख्या 11 वर गेली आहे. MIDCमधील रासायनिक कंपनीत स्फोट झाल्यानं डोंबिवलीकरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. या स्फोटाची तीव्रता 2 ते 3 किलोमीटर परिसरात जाणवली. परिसरातील इमारतींच्या काचा या स्फोटात फुटल्या. त्याचबरोबर परिसरातील वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. डोंबिवली MIDCच्या परिसरात मोठी नागरी वस्ती आहे. अशा प्रकारच्या दुर्घटनांचा डोंबिवलीमध्ये इतिहास आहे. त्यामुळे या कंपन्या डोंबिवलीतून स्थलांतरित कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करत परिस्थितीचा आढावा घेतला. या दुर्दैवी घटनेची उच्चस्तरीय चौकशी करू व जे दोषी आढळून येतील त्यांच्यावर कठोर कारवाई करू असे आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. तसेच ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 5 लाख रुपये देण्यात येतील अशी घोषणा देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
बॉयलरला परवाना होता नव्हता तो आता चौकशीमध्ये कळेल. चौकशीमध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि या दुर्घटनेवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल आणि कुणालाही यामध्ये पाठीशी घालण्याचा काही विषय कुणी करता कामा नये, कुणी करणार नाही. आणि जे जे कोणी दोषी असतील, सेफ्टी ऑडिटचे लोक आहेत, इंडस्ट्री सेफ्टीचे आहेत, लेबरचे आहेत, जे चौकशीमध्ये समोर येईल या चौकशीच्या माध्यमातून दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ABC अशा कॅटेगरीज करायला मी संबंधित विभागाला सांगितलेलं आहे. एक असा निर्णय आपण आता घेतोय की हायली हजार्डस जे आहेत, जे रेड कॅटेगरीमधले युनिट आहेत, त्यांनी ते तात्काळ या ठिकाणी बंद केले जातील. त्यांनी चेंज ऑफ यूज करावं. इंडस्ट्रीयल सेफ्टी युनिट जे आहे त्यांनी जे काही योग्य वेळी वेळोवेळी या ठिकाणी येऊन ऑडिट करणं, सेफ्टी ऑडिट करणं, ज्या काही बाबी आहेत त्या करण्याची आवश्यकता होती, ते केलंय की नाही हे सगळं आता चौकशीमध्ये आढळून येईल.